Kolhapur आत आज तापमानाचा पारा 39 अंशांपर्यंत गेला होता. पुढील 5 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उष्णतेची लाट येईल असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. दक्षिण भारतातून येणाऱ्या उष्ण वाऱ्यामुळे कोकण किनारपट्टीवर 2 ते 3 अंशांना तापमान वाढण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांवर होईल. यावर्षीचा उन्हाळा अनेक रेकॉर्ड मोडेल अशी भीती आहे.
मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच उन्हाळ्याची तीव्रता वाढू लागली आहे. आज Kolhapur आतील सर्वाधिक तापमान 39 अंशांपर्यंत गेलं आणि पुढील 2 महिन्यात काय परिस्थिती असेल याचा ट्रेलर पाहायला मिळाला. 2024पेक्षा यावर्षी उष्णतेचे रेकॉर्ड मोडले जातील असा कयास आहे. त्याची प्रचिती फेब्रुवारी महिन्यापासूनच येऊ लागली आहे. दरम्यान पुढील 5 दिवस महाराष्ट्रात उष्णतेची लाट येईल. प्रामुख्यानं कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात 2 ते 3 अंश तापमान वाढेल असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. मार्च सुरू झाल्यापासूनच मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरात प्रचंड उकाडा सुरू झालाय. त्यात आणखी वाढ होईल या इशाऱ्यामुळंच अनेक जण हैराण झालेत. एप्रिल आणि मे महिन्यात किती उकाडा असेल याची कल्पना केली तरी बसल्या जागी घाम फुटतोय.